मंत्र्यांना, पियुष गोयल साहेबांना, धनंजय मुंडे सुद्धा काल दिल्लीत गेले, त्यांची बैठक सकाळी झाली. आणि मी देखील गृहमंत्री, सहकार मंत्री आणि पियुष गोयल यांच्याशी बोललो. अजितदादा देखील त्यांचंही बोलणं झालं. देवेंद्र फडणवीसजी जपानमध्ये असले तरीसुद्धा त्यांची चर्चा या वरिष्ठ केंद्रीय मंत्री जे आहेत त्यांच्याशी, अमितभाईंशी, पियुष गोयल यांच्याशी झाली. आणि एकंदरीत आत्तापर्यंतच्या इतिहासातला हा निर्णय जो नाफेडने घेतलेला आहे, दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचा, पहिल्यांदाच पूर्वनिर्धारित दराने चोवीसशे दहा प्रति क्विंटल दराने हा निर्णय घेतला. दोन लाख मेट्रिक टन कांदा किंबहुना बोल चर्चा होत असताना जे जो कांदा कंटेनरमध्ये आहे एक्सपोर्ट होऊ घातलेला तो देखील खरेदी करण्याचा निर्णय घेतला. पियुष गोयलजी यांच्याशी माझी चर्चा झाली आणि अमितभाई देखील म्हणाले की दोन लाख हेक्टर दोन लाख मेट्रिक टन आपण हे कांदा खरेदी करतोय, परंतु गरज भासल्यास आपल्याला आणखी देखील केंद्राकडून सहकार्य मिळेल अशा प्रकारची खात्री देखील त्यांनी दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे सेंटर आहेत नाशिकमध्ये आणि इतर ठिकाणी, त्या सेंटरवर कांदा खरेदी नाफेडच्या माध्यमातून होईल. आणि हे पहिल्यांदा होत आहे आतापर्यंत. पुन्हा एकदा मनापासून किंबहुना
कांदा खरेदी करण्याचा निर्णय देखील अडचण आली,
एक्सपोर्ट होऊ घातलेला
पाठीशी खंबीरपणे उभा आहे, अशा प्रकारची ग्वाही दिलेली आहे.
तो देखील खरेदी करण्याचा निर्णय घेतला. पियुष गोयलजी यांच्याशी माझी चर्चा झाली
मी आपल्याला आवर्जून सांगतो की आदरणीय प्रधानमंत्री परदेशामध्ये आज गेले, परंतु जाण्यापूर्वी त्यांनी या.
आणि अमितभाई देखील म्हणाले की दोन लाख हेक्टर दोन लाख मेट्रिक टन आपण हे कांदा खरेदी करतोय, भासल्यास आपल्याला आणखी देखील केंद्राकडून सहकार्य मिळेल अशा प्रकारची खात्री देखील त्यांनी दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे सेंटर आहेत नाशिकमध्ये आणि इतर ठिकाणी, त्या सेंटरवर कांदा खरेदी नाफेडच्या माध्यमातून होईल. आणि हे पहिल्यांदा होत आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आणि हा नवीन बेंचमार्क आहे. भावात्मक स्पर्धा यामध्ये झाली आणि यासाठी मी राज्याच्या वतीने पुन्हा एकदा मनापासून त्यांना धन्यवाद देतो. जेव्हा राज्य अडचणीत येतं, शेतकरी अडचणीत येतो, तर राज्य सरकार देखील त्यांच्या पाठीशी उभं राहतं. हे आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की जेव्हा अतिवृष्टी आहे, अवकाळी आहे, गारपीट आहे झाली, त्यावेळेस राज्य सरकारने सगळे निकष नियम बदलले, बाजूला ठेवले, शेतकऱ्याच्या मागे पाठीशी खंबीरपणे राज्य सरकार उभं राहिलं, त्याला वाऱ्यावर सोडलं नाही. आणि म्हणून कांदा प्रश्नावर देखील आपण मागे देखील सरकारने साडेतीनशे रुपयाचं अनुदान जाहीर केलं, त्याचं वाटप झालं आणि आता या मोठ्या संकटामध्ये देखील दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय चोवीसशे दहा रुपयामध्ये केंद्र सरकारने घेतला. आणि भविष्यात देखील अडचण आली तर केंद्र सरकार पाठीशी खंबीरपणे उभा आहे अशा प्रकारची ग्वाही दिलेली आहे. मी आपल्याला आवर्जून सांगेन की आदरणीय प्रधानमंत्री परदेशामध्ये आज गेलेत, परंतु जाण्यापूर्वी त्यांनी यासाठी देखील निर्णय एक बैठक घेऊन तातडीने निर्णय घेण्याचे निर्देश आणि सूचनाही देऊन गेले. ही एक प्रकारची जी काही महाराष्ट्राच्या बद्दल जी भावना आहे, जी तळमळ आहे आणि या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना अडचण येऊ नये, जे ग्राहक आहेत त्यांना देखील दिलासा मिळावा या दृष्टीने हा निर्णय घेतलेला आहे आणि हा अभिनंदनीय निर्णय आहे. पहिल्यांदा असा निर्णय होतोय. आणि त्याचबरोबर मगाशी मी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी बसलो होतो आणि कांद्याची साठवणूक क्षमता कशी वाढवता येईल या दृष्टीने आमचा काही चर्चा झाली, निर्णयही आम्ही घेतोय. कांदा चाळी वाढवणं, त्याचं अनुदान वाढवणं, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर कोल्ड स्टोरेजची निर्मिती करणं आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून जास्तीत जास्त नाही नाशवंत ज्या वस्तू आहेत कांद्यासारख्या त्या टिका टिकायला पाहिजे, टिकल्या पाहिजे, यासाठी देखील शासन स्तरावर मोठ्या प्रमाणावर आपण त्याच्यामध्ये निर्णय घेतोय. काही यासाठी काही एक्सपर्ट जे खाजगी ज्या कंपन्या आहेत त्यांची देखील मदत घ्यायला लागली तर ती देखील घेऊ, जेणेकरून शेतकऱ्याला तोशीच कुठेही लागणार नाही आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. कांद्याची महाबँक ही संकल्पना या ठिकाणी आम्ही राबवतोय आणि त्यामध्ये डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली देखील एक सुकाणू समिती आहे, त्यांनी देखील काही सूचना केलेल्या आहेत आणि त्यावर देखील आम्ही काम करतोय. तेरा ठिकाणी कृषी समृद्धी प्रकल्प उभे राहत आहेत, त्यामध्ये जवळपास रब्बी कांदा पिकासाठी दहा लाख टन इतकी सायंटिफिक पद्धतीने साठवणूक क्षमता देखील उपलब्ध करून देण्याचा निर्णय देखील आम्ही घेतोय. यामधून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या साठ हजार पेक्षा जास्तीचे रोजगार देखील निर्माण त्यामध्ये होऊ शकतात. आणि म्हणून जेव्हा अशा प्रकारची जेव्हा अडचण शेतकऱ्याला येईल त्या त्या अडचणीच्या काळामध्ये त्याला दिलासा देण्यासाठी जे जे काही उपाययोजना या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे ते राज्य सरकार नक्की करेल. केंद्र देखील त्याला पूर्णपणे सक्रिय पाठिंबा देत आहे. याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होतोय. त्यासाठी मी पुन्हा एकदा केंद्र सरकारचे आभार मानतो.
त्याच्यामध्ये शेतमालावर प्रक्रिया करणारे जे उद्योग आहेत ते मागे सरकारने ठरवलं की आम्ही त्याला अनुदान देऊ किंवा काय मदत करू शेतकऱ्यांना. ते कांद्याची पावडर करणं किंवा अशा प्रकारचं हे तिकडे कधी होणार?
नाही, म्हणून मी जे आता सांगितलं, हे जे नाशवंत आहे त्याचं त्याची सेल्फ लाईफ वाढवणं, त्याचं मग त्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्याच्यावर प्रक्रिया करणं, यावर नक्कीच सरकार विचार करत आहे.
प्रक्रिया.
म्हणून काकोडकरांची एक जे कमिटी आहे त्याच्याही काही शिफारसी आहेत, नक्की त्यामधून शेतकऱ्यांना फायदा होईल.
त्यामध्ये मी ॲडिशनलची एकच माहिती देतो आत्ता की आपल्याला माहिती आहे जैन उद्योग समूह हा कांद्यावर प्रक्रिया करतोय. परवा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये जो उद्योगरत्न उद्योग मित्र हे कार्यक्रम आपण पार पाडले, त्याच्यामध्ये सह्याद्री फार्म शिंदे त्याचे प्रमुख आहेत, त्यांनी पण कांदा आणि टोमॅटोवर खूप मोठं काम केलेलं आहे आणि त्यांना पूर्णपणे जिथं अडचणी येतात तिथं राज्य सरकार कोऑपरेटिव्ह लिमिटेड राहुरी या शेतकऱ्यांच्या पंचवीस हजार सभासद असणाऱ्या संस्थेचा कांदा प्रकल्पासाठी एकशे सतरा कोटी रुपये किमतीची मान्यता ही दिली गेलेली आहे आणि हा प्रकल्प तातडीनं राबवण्यात येत आहे. मी त्यावेळेस विरोधी पक्ष नेता होतो आणि त्यावेळेस वेळेस मागणी केलेली होती की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पहिलं तीनशे जाहीर केलं, पुन्हा आम्ही मागणी केली, नंतर त्यांनी साडेतीनशे जाहीर केलं आणि ते जे आता पुरवणी मागण्यामध्ये मंजूर केल्यानंतर तेही पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत. त्याच्या संदर्भात आत्ता मुख्यमंत्र्यांनी दुपारी पण आढावा घेतलेला आहे. मला एक गोष्ट आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना सांगायची की आज सकाळपासून दोन दोन तीन तीन वेळेला मुख्यमंत्री महोदय हे गृहमंत्र्यांशी बोलतायत, वाणिज्य मंत्र्यांशी बोलतायत, मी देखील बोलतोय. स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल रात्रीच कृषी मंत्री या नात्याने धनंजय मुंडे यांना दिल्लीला पाठवलं आणि याच्यातनं एकच भावना सरकारची आहे. काय होतं, सरकार म्हणून काम करत असताना उत्पादकाचाही विचार करावा लागतो आणि ग्राहकाचाही विचार करण्याच्या करता पहिल्यांदाच दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय त्याच्यामध्ये झाला. मुख्यमंत्र्यांनी तर दुपारी हा निर्णय घेतलेला आहे की त्यांनी ऑफिसला म्हणजे सांगितलेल्या शासनाला, विभागाला किंवा ताबडतोब आपण पत्र तयार करा पंतप्रधानांच्या नावे आणि त्याच्यातनं कांदा साठवणीसाठी शीतगृहाची आवश्यकता आहे. आता नाशिक जिल्ह्याच्या इतर ठिकाणी देखील कांदा खरेदी सुरू झालेली आहे. ही पण बाब तितकीच महत्त्वाची आहे. आजूबाजूची जे देश आहे म्हणजे श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल किंवा आखाती देश असेल, इथं आपला कांदा मोठ्या प्रमाणावर निर्यात त्या बाबतीमध्ये होतो. आमची ही पण मागणी आम्ही सरकारला केलेली आहे की जे काही तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये कांदा निर्यातीच्या बाबतीत जे त्यांनी टॅक्स लावलेला आहे तो त्या बाबतीमध्ये तुम्ही त्याचा फेरविचार करावा. हा शेतकऱ्यांना अतिशय नाराज करणारा निर्णय आहे आणि त्याच्यातून निश्चितपणे मार्ग काढला गेला पाहिजे, अशा प्रकारची आग्रही मागणी आपण त्यांना केलेली आहे. त्यांनी यावेळेस चोवीसशे दहा रुपये भाव जाहीर केला आहे आणि त्या प्रकारे आपण आता कांदा तिथं देतोय. मुख्यमंत्र्यांनी असंही आम्हाला सांगितलं की हे जे काही कांद्याचे जर उद्या आणखीन काही परिस्थिती निर्माण झाली तर राज्य सरकार पण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करेल. एक तर पहिली भूमिका केंद्र सरकार घेईल, परंतु केंद्र सरकारने भूमिका घेऊन देखील काही अजून त्याच्यामध्ये भर टाकायची असेल तर राज्य सरकार महाराष्ट्राचं ते पण त्याच्यामध्ये भूमिका वटवेल, अशा प्रकारच्या सूचना त्या मुख्यमंत्री महोदयांनी निश्चितपणे दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा अशा प्र प्रसंग आला तर त्याच्यामध्ये तातडीनं महायुतीचं सरकार पुढाकार घेत आहे आणि देशाच्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी, वाणिज्य मंत्र्यांनी पण त्याच्यात ताबडतोब लक्ष घातलं आणि म्हणूनच यंत्रणा सगळी हललेली आपण बघितलं. आणि कालपर्यंत व्यापाऱ्यांनी कांद्याची खरेदी बंद केलेली होती, ती आता काही प्रमाणामध्ये आज सुरू पण झालेली आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे, नंतर ग्राहक आणि नंतर व्यापारी, या तिघांनी मिळून एकमेकाला सहकार्य करण्याची गरज आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही पुढे जाण्याचं ठरवलेलं आहे.
सीएम सर, सीएम सर, दो सवाल है मेरे सर, सर दो सवाल है.
हाँ,
एक कि मुख्यमंत्री जी, आपने केंद्र सरकार ने अनाउंसमेंट किया है भाव वृद्धि के लिए, कुछ जगहों पर आंदोलन किया गया है शरद पवार गुट की तरफ से और शरद पवार साहब ने कहा कि कम से कम चार हजार का रेट प्याज को दिया जाए, इनका समस्या हल होगी.
सर, हिंदी
अरे बाबा, पहिली गोष्ट, पहिल्यांदा पहिल्यांदा केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना नुकसान होऊ नये यासाठी चोवीसशे दहा रुपये हा भाव देऊन दोन लाख मेट्रिक टन कांदा नाफेडच्या माध्यमातून खरेदी करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही मराठीत बोला.
माझा एवढाच सवाल आहे की आज निर्णय घेतलाय, सहकार्य केलंय का, राज्य सरकार देखील यामध्ये कुठेही मागं राहणार नाही. यामध्ये केवळ राजकारण न करता शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी. तो अडचणीत आला होता त्यावेळेस देखील आम्ही केंद्राकडे गेलो आणि याला अडचण सांगितल्यानंतर जवळपास साडेनऊ ते दहा हजार कोटी इन्कम टॅक्स देखील त्यामध्ये सवलत देण्याचा देखील ऐतिहासिक निर्णय पहिल्यांदा घेतला. त्यामुळे केंद्र तिकडे शेतकरी हवालदिल आहेत, नक्की वस्तुस्थिती आहे. काही ठिकाणी पाऊस पडलाय, पेरण्या झाल्या, सगळं झालंय, परंतु जिकडे शेतकरी संकटात आहे त्याच्या मागे सरकार उभं राहील, त्याला जे जे काही मदत करायची ते सरकार करेल.
टंचाई निर्माण झालेली आहे, पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी पिकं अतिशय चांगली आहेत जिथं बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे, साठे पाण्याचे मर्यादित आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत.